और यहाँ पे विराट कोहली आए हैं बैटिंग को, ये बैट लेके बैट को दोरा गुंडाया है उन्होंने। और सामने देखिए शोएब अख्तर कुतरे जैसे भागते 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 आ रहे और ये बॉल डाला आणि त्याच्या आईला हाणला इधर सिक्स. <laughs> नाद नाही करायचा विराट कोहलीचा. और ये शोएब अख्तर गुस्से से, और ये दूसरा बॉल लेके शोएब अख्तर आ रहे हैं. ना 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 ना, आ गए वे शोएब अख्तर और ये बॉल डाला और ये दूसरा भी छक्का. ये कोई तो उधर से शिव्या दे रहा है विराट कोहली ने बॉल मारा तो, और इधर से फिर विराट कोहली आ गए हैं. और ये शोएब अख्तर, अनुष्का शर्मा आ गई यहाँ पे. ओ अनुष्का ताई, थांबा की थांबा. शोएब अख्तर एवढा बॉलिंग टाकतोय आमचा, तुम्ही कुठं मध्ये चाललाय? मॅच चालू आहे इथे एवढी मोठी.
हा, दिसतंय की मॅच चालू आहे ती.
हा हा काय बादली घेऊन आला काय आमच्यासाठी?
बादली कशासाठी?
आंघोळ केली आम्ही सकाळ सकाळ, आंघोळ केली पारूस नाही उतरत आम्ही क्रिकेट खेळायला.
मी शेतात गेलते.
शेतात गेलतोय तुम्ही? तुम इतना काय को चिढ़ता है? हम तुमको सुबह सुबह मिलने आए इधर, मैचिंग मैचिंग कपड़ा पहना है.
मॅचिंग मॅचिंग कपडा पहना है.
अरे बैट बॉल तो बहाना है, तुमसे मिलने को आना है. और तुम किधर खेत में जाते हैं डबड़ा लेके सुबह सुबह?
ही डबडं दिसतंय.
हाँ बादली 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 क्या वांग तोड़ रही क्या मेरे लिए?
तुझ्यासाठी नाही बाबा, घरी घेऊन चालले.
घरी होय वांगी खायची?
आणि मग
बाजारात नेऊन विका, खाऊन खाऊन फुगलाय नुसती वांगी घरची तुमच्या.
तू बघ कसं झालाय, मला सांगतोय फुगलाय.
हा ते क्रिकेट खेळून खेळून बॉडी बनली आहे माझी अशी.
हा, क्रिकेट खेळून अशी डेरी फिरी नाही बनत.
ढेरी नाही ती प्रकार असतात माहिती आहे का तुम्हाला? 4 पॅक, 6 पॅक, 8 पॅक, हे फॅमिली पॅक आहे. आणि मग हा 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 मी काय म्हणतो, नुसता फॅमिली पॅक करून उपयोग नाही, फॅमिली बी झाली पाहिजे ना.
कळतोय आम्हाला. मग जा ना, बघ ना तिकडं.
तिकडं काय बघून फायदा आहे? लोक म्हणतात मी विराट कोहलीगत दिसतो, जरा झालंय बरं का थोडंफार मॅचिंग. आणि तुम्ही बी एवढं चांगलं दिसताय, आम्ही विराट कोहलीगत दिसतोय. कशी वाटेल आपली जोडी?
विराट कोहलीचे केसच उडालेत.
अहो ती स्टाईल आहे, तुम्हाला काय माहिती ती.
अरे सकाळ सकाळ नको घाण करू माझी.
अगं सकाळ सकाळ घाण नको करू काय? हे एवढ्या हँडसम पोरांनी अडवलंय तुला. तुला माहिती आहे का, दाढी मिशी जर चकट केली ना मी पत्त्यामधला बदाम गोटुगत दिसतो सेम. हा, आणि तुम्हाला म्हणती होय खराब.
नको, मी चालले आता. आजूबाजूचे लोक बघायला लागलेत, म्हणते काय आहे सकाळ
लोकांना बघू दे ना, एका जवान पोराने एका सुंदर पोरीला अडवलंय, आपलं प्रेम व्यक्त करतोय. लोकांना काय व्हायचंय? उद्या आपलं पळून जायचं ठरलं तर हीच लोक आपल्याला नावं ठेवतील. तू ह्यांचा विचार करती?
पळून आणि तुझ्या बरं स्वप्नात बघ.
आणि मग स्वप्नच तर बघतोय ना, खरं खरं कधी जायचं पळून सांग की.
गप्प.
काय पण.
काय पण काय लका, आता तुला नाही माहिती, पुढच्याच वर्षी IPL ला सिलेक्शन होईल माझं. लोक बी म्हणत्यान नगरचा कोहली आणि श्रीगोंद्याची अनुष्का शर्मा, काय दिसतोय जोड आपला वेग.
तर दिसतोय की.
अगं कधीतरी माझ्याशी प्रेमाने बोल ग.
तुझ्याशी आणि प्रेमाने?
हा. आणि मग?
पळ.
अगं पळ काय पळ, मी तुझ्यासाठी सकाळ सकाळ एवढं काट्या कुट्यात रानावानात जाऊन सरप्राईज आणले, बघायचंय का तुला?
काय?
आईला कुठं गेली ती? आत गेलं काय? आहे बरं का? जरा तिकडे बघ ना तू.
देवा.
हे बघ.
काय?
अगं झेंडू नाही झेंडू नाही, गुलाब नाही मिळाला, पण तुझ्यासाठी हे तरवाड आणलंय ना मी. हे बघ, fresh आहे, पाणी उडतंय बघ त्याच्याहून, कसलं फ्रेश आहे.
छी, तरवाड. तूच ठेवते तरवाड.
आईला मोडलेला काही. हे घे, जा घरी सांग तुमच्या होणाऱ्या जावयानी दिले म्हणून.
मला घरची धरून हाणतीन.
घरचे काय धरून आणते, मी आहे ना. हे बघ बॅट घेऊन येईन, काय काळजी करू नको. अगं लोकांना आजकाल चांगले जावई मिळतात का माझ्यासारखे? बिन हुंड्याची जाशीन, घरचे खुश होशीन.
आता येड्यावानी करू नको, निघ इथनं लवकर निघ, लवकर निघ, नाही तर बघ मी चपलीनेच हाणीन.
काय? अरे वा वा, एवढी सुंदर मुलगी तुझ्या हातात चप्पल नाही शोभत ग. माझा हात पकड, हातात पकडायचा ते. I, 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 हे हो, अयो, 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 मारू नको, मारू नको, मारू नको, मारू नको, मारू नको, अयो, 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 मारू नको, ए, अयो.
पळ. हट. जात जातो का नाही? बस कर.